निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. कोयत्याचा धाक दाखवून दहशत करून लुटमार करणाऱ्या टोळीस जेरबंद करून त्यांच्याकडून दोन गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. पोलीस घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय संगमनेर पथकाची ही दिमाखदार कामगिरी. गणेश बबन कुरकुटे, वयवर्ष तेवीस, राहणार कुरकुटवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. सार्थक उल्हास कुरकुटे, वयवर्षे वीस, राहणार कुरकुटवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रथमेश शांताराम दुधवडे, वयवर्षे एकोणावीस, राहणार कुरकुटवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. त्याचबरोबर दोन विधी संघर्षित बालक आहे.
दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस रोजी आंबीदुमाला गावामध्ये रात्री अ, दहा ते बाराच्या सुमारास अ, कोयता घेतलेले एक अ, टोळी त्यांनी अ, सदर ठिकाणी गावामध्ये तो आपल्या कोयत्याचा धाक दाखवून अ, लुटीचा प्रकार त्यांनी केलेला होता. तर अ, सदरबाबत अ, सदर आरोपींबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर एस डी पी ओ ऑफिसचे अ, अ, पथकाचे तसेच संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचा स्टाफ यांच्या सौ यांचं पथक अ, सदर बातमीवरून आपण तपासासाठी पाठवलं आणि याच्यामध्ये अ, कुरकुटवाडी या अ, गावामधील पाच आरोपी आपण अ, त्यात अटक केलेली आहे आणि सदर आरोपितांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. यामध्ये दोन अल्पवयीन अ, मुलांचा समावेश आहे. याचबरोबर अ, सदर आरोपितांनी कुरकुटवाडी येथे सुद्धा अ, डिसेंबर महिन्यामध्ये घरफोडीचा प्रकार केला आहे, त्याची सुद्धा त्यांनी कबुली दिलेली आहे. तर अ, सदर आरोपींना अटक झालेली आहे आणि या आरोपींकडनं पुढील तपास आपला.
दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास या फिर्यादी यांच्या पत्नी ह्या घराबाहेर सांडपाणी टाकण्याकरता गेली असता त्यांना चार अनोळखी इसमांनी कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र, त्याचबरोबर फिर्यादी यांची भाऊजाई यांना देखील कोयत्याचा धाक दाखवून मणिमंगळसूत्र व कानातील वेळ बळजबरीनं वेल बळजबरीनं काढून पळून गेले होते. त्यानंतर माधव पांडुरंग ढेरंगे यांच्या गळ्यातील चेन, त्यांची पत्नी यांचे मणी ग मिनीगंठन व आईच्या गळ्यातील मिनी मंगळसूत्र व कानातील सोन्याचे दागिने बळजबरीने काढून घेऊन पळून गेले होते. या पद्धतीचा फिर्यादींवरून घारगाव पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले होते. घडलेल्या गंभीर गुन्ह्यांची दखल घेत उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग यांच्याकडून पथकाला सूचना देण्यात आल्या व गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांच्या पत्नीचे व इतर साक्षीदार यांचे दागिने बळजबरीने काढून नेणारे आरोपी हे कुरकुटवाडी, तालुका संगमनेर येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानं सदरबाबत तात्काळ पथकास सूचना देण्यात आल्या व त्या ठिकाणी रवाना करण्यात आलं. पथकानं सदर गुन्ह्यातील तीन आरोपी व दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याचं नमूद करण्यात आलंय. तीन आरोपींना सदर गुन्ह्याची तपासकामी अटक करून त्यांना माननीय न्यायालयात हजर करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेतली असून पुढील तपास आता सुरू आहे. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.